एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवायला हवी की कोणाचंच जगणं कुणामुळं थांबत नाही. आयुष्यात माणसं येतात, माणसं जातात. आपण जीवापाड जपलेली, आपण जीव तोडून प्रेम केलेली माणसंसुद्धा आपल्याला कधी ना कधी सोडून जातील. आयुष्यात खास वाटलेल्या माणसांची साथ सुटेल, नातंच तुटेल. पण एक सांगू, कुणा वाचून कुणाचं कधीच काही चढत नाही. तेव्हा एक गोष्ट कायम ध्यानात ठेवायची की आपल्याशिवाय कुणाचं जगणं थांबत नाही ना कुणाशिवाय आपलं जगणं थांबतंय. त्यामुळं सर्वात आधी आपण आपल्याला जपायला हवं, आनंदी राहायला हवं. कदाचित आज आपण या गोष्टींमुळं आपलं जगणंच सोडून देऊ, पण या गोष्टींमागं आपण वेळ वाया घालवला तर कदाचित आपलं जगणंच आपल्याला सोडून देईल. त्यामुळं मनापासून जगायचं आणि आनंदी राहायचं. स्वतःसाठी जगायचं, लोकांसाठी नाही. आयुष्यात येणारी काही माणसं भाड्याच्या घरासारखी असतात. त्यांना कितीही मनापासून जपा, त्यांची कितीही काळजी घ्या, त्यांच्यासोबत असलेल्या नात्याला कितीही सजवण्याचा प्रयत्न करा, तरी अशी नाती कधीच आपली होत नसतात. आपल्या आयुष्यात येणारी माणसं आपल्या आयुष्यात येताना तीन गोष्टी सोबत घेऊन येतात: आनंद, दुःख आणि नात्याची एक्सपायरी डेट. आयुष्यात आलेली माणसं क्षणिक आनंद देतात, आपलंसं करतात, अगदी जीव लावतात आणि नंतर अचानक कायमचे निघूनही जातात. जाता जाता अचानक आयुष्यातून निघून गेल्याचं दुःख देखील आपल्या पदरात अगदी भरभरून देऊन जातात. आयुष्यभर कोणी आपली साथ देईल हा भ्रम आधी आपण मनातून काढून टाकायला हवा, कारण शेवटी आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक नात्याची एक एक्सपायरी डेट अगदी फिक्स असतेच. कुणाची ती लवकर येते तर कुणाची उशिरानं, पण येते एवढं मात्र नक्की. मी कुणाच्याच आयुष्यातील फ्री टाईम किंवा सेकंड चॉईस नाही. एकतर मला प्रायोरिटी द्या किंवा सोडून द्या. कोणत्याही व्यक्तीसोबत जास्त अटॅच्ड राहणं फार हानिकारक असतं, कारण अटॅचमेंटनं नंतर अपेक्षा निर्माण होतात आणि त्याच अपेक्षा नेहमी आयुष्यातील दुःखांसाठी कारणीभूत ठरतात.